हरे कृष्ण. हे आहे राखेत मिक्स केलेले कुळीथ, कुळिताचे बी. तर आज आपण सह्याद्री सुरभी कुंजमध्ये कुळिताची पेरणी करणार आहोत. पेरणीसाठी माझ्या दादाने म्हणजेच कृष्ण चैतन्य प्रभूजींनी आधीच शेत तयार करून ठेवले होते. मग आम्ही सगळेच पेरणी करायला गेलो. अशा प्रकारे आम्ही सरळ ओळीने थोडे थोडे कुळिताचे बी टाकत गेलो आणि पेरणी करून फार लवकरच झाली. मग आम्ही अशा प्रकारे पायाने थोडी थोडी माती टाकून बी व्यवस्थित मुजवून घेतले आणि असे व्यव भरपूर कष्ट केल्यानंतर आम्ही नदीवरती आमचे अवजारे धुवायला गेलो. मुचुकुंदी नदीच्या थंडगार पाण्यामध्ये अवजारे स्वच्छ धुतल्यानंतर आम्ही हातपाय धुतले आणि घरी गेलो. माझी आई म्हणजेच हरिप्रिया माताजी थोड्या वेळा आधीच घरी गेली होती आणि त्यांनी आपल्या भगवंतांसाठी मस्तपैकी भोग बनवला होता. घरी गेल्यावरती आम्ही भोग लावला आणि प्रसाद घेतला. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.